या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूरचं श्रद्धास्थान असलेल्या अंबाबाई मंदिरात नवरात्रोत्सवाची तयारी सुरू झाली आहे. काही दिवसांवर आलेल्या या नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात रंगरंगोटी, दुरुस्ती आणि स्वच्छतेच्या कामांना गती मिळालेली आहे. आजपासून मंदिर परिसरात खास स्वच्छतेची मोहीम सुरू झाली आहे. मुंबईतील I smart फॅसीटेक कंपनीची विशेष टीम कोल्हापूरमध्ये दाखल झाली असून त्यांनी मोफत सेवा सुरू केली आहे. या टीमकडून सकाळपासून मंदिर परिसरातील आवार, रस्ते आणि भाविकांच्या वावराच्या जागांची साफसफाई करण्यात येत आहे. भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी अपेक्षित असल्यानं प्रशासनाकडून देखील तयारी केली जात आहे. मंदिर समितीनं स्वच्छता आणि सुरक्षेला प्राधान्य देत आवश्यक व्यवस्था केली आहे. मुंबईवरून आलेल्या या स्वच्छता टीमच्या सेवेमुळे मंदिर परिसर अधिक सुंदर आणि स्वच्छ भासणार आहे. भाविकांना स्वच्छ वातावरणात दर्शन घेता यावं या उद्देशानं मंदिर प्रशासन, स्थानिक कर्मचारी आणि स्वयंसेवकही कामाला लागले आहेत. नवरात्रोत्सवाच्या स्वागतासाठी अंबाबाई मंदिर परिसर आता सज्ज होत आहे.